बाजूने गेल्यावर जास्त बघायला मिळतात, कुंकडच्या बाजूने गेल्यानंतर खूप छान दिसतं, ह्या बाजूने गेल्यावर खराब दिसतं, तिकडून नको. इकडच्या बाजूने गेल्यानंतर खूप सुसज्ज आहे, ती बैल बघायचं आपल्याला. ते नाही का ते लयच पळतोय वा, तो लयच बेकार दिसतो कसला काय त्याला आपण बघू नाही का? मग आम्हाला उपोषण करू नये का मुंबईत, सांगा बरं. हा, मग उपोषण मुंबईत करून द्यायचं नाही का आम्हाला तुम्हाला? मग आणि हे लोक भेटायला येते ना आता, मग त्यांना येऊ नका म्हणता का? मी काही वाईट डिसिजन घेतलं का माझ्या मराठा समाजानं? कायद्याच्या अधीन राहून आमरण उपोषण मराठ्याचं सुरू. तुम्ही कस काय करू नको म्हणतो? आणि मला तिथं भेटायला आल्यावर मला मग दुखायला लागलं, मला बघायला मग आपले मायबाप समाज पाहिजे, ते बघायला येणार ना. मग ट्रॅक्टर येऊ दे नाही तर रिक्षा नाही दे, तुला काय करायचं रे? आणि तू आडव त्याचा ट्रॅक्टर, तू दुसरं ट्रॅक्टरच आडव, मग सांगतो तुला आडव तू ट्रॅक्टर कसा आडवतो तू ट्रॅक्टर आडवतो म्हणजे ट्रॅक्टर आमचं, डिझेल आमचं, फजेती आमची होणार, डिझेल आम्ही टाकणार, उपाशी मारणार आम्ही, तू आमचं ट्रॅक्टर अडवणार, ये बरं तू अडायला. त्याला काय करा, त्याला हाणायचं मारायचं नाही हा, त्याला ट्रॅक्टर टाकायचं आणि आंदोलन आणायचं आपल्या गोडीत, त्याला भाकर फिकर बी खाऊ घालायची, खा म्हणायचं, बेसन भाकर द्या, फक्त कांदा देऊ नका. कांदे खायला ते येवल्याचं एअरपोर्ट राहून द्या, असंच भंगार सगळ्या दुनियाचं. माया नादी लागत आहे. आता बघत होतो आहे मजा बडबड, मी जरांगे पाटलाला काय करणार आहे, पाठिंबाच देतो. काय देतो रे? पाठिंबाच देतो. बुजगाव कुठलं हे कसलं हे भंगार सगळ्या दुनियाचं. मी गप बसलो होतो ना, काही नादी लागायची गरज आहे का? घेण्या देण्याचं आज काय काल करलं असं, त्याच्या पोटात आळी वाळ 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 करते. आभाळ आलं का त्याचं फुलत डोक, आणि त्यांना नाही पचत खाल्लेलं, ते बसला का उठतच नाही असं त्याचे लोक सांगत येत. मराठ्याच्या नादी लागल्यावर कायमचं त्याच्यातच बसा लागत. शाना होय, आमच्यापासून लांब जाय, मराठ्यांचा नाद करू नको. एकट्या बीड जिल्ह्यानं अख्खा महाराष्ट्र ढवळून काढला एकट्या बीड जिल्ह्यात. तू आमच्या नादी लागू नको. जाहीरपणानं सांगतो, 20 जानेवारीची तयारी करा, पण शांततेची. आपण कायदेशीर मार्गाने उपोषण करू, पण कोण कुठे बसेल आम्हाला माहित नाही. रोड मोकळे ठेवा, बसायची व्यवस्था राहून द्या, नसेल तर आमच्या धोरणाने आम्ही बसू. पण जाहीर सांगतो, मराठे जर मुंबईकडे कूच केली, मराठे जर मुंबईकडे निघाले, तर या मराठ्यांचा निघालेला विराट समुदाय हा माघारी नाही फिरणार, आरक्षण घेऊनच माघारी फिरणार. कोणाला अडवायचं ते या? आता आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. आता देव जरी आडवा आला तरी मराठ्यांना आरक्षण द्यायचं. मराठे दंड थोपटून तयार आहेत. मराठ्यांनो, फक्त शांततेत चला. तुमच्या शांततेचे नुसते धूळ जरी उडाली तरी सरकार मुंबईत सुद्धा राहणार नाही, सगळं आपण आपल्या गावाकडे येणार. फक्त तुम्ही शांततेत चला. माझी सगळ्याला विनंती आहे, शांततेत आंदोलन करा. आणि आता मावशी हो, तुम्हाला काम आहे, तुम्हाला आवाज येतो का नाही? आता तुमच्याकडे बी काम आहे. आम्हाला जर उली तिले त्रास दिला आणि तिकडं बा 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 तुम्ही घरी या. भांडण कसा खेळायचा तुम्ही नळावर भांडण हानी भांडच हानी म्हणून तिथं. हा, आम्ही तुमचे पोरं तिकडे आहेत आता, मथुरा बी जाणार आहे तुमचं आता तिकडे आम्ही संगच, आणि मथुराला बी नेणार आहेत आता. तुम्ही जर तिकडं पोराला काही काही धक्का लावत ते लावित शकत नाहीत आता, कारण 5 कोटीच्या नादी 6 कोटीच्या नादी लागणं मग ते इटा राहायच्या नाही. त्याच्यामुळे ते काय भानगडीत पडायचं नाही, पण पडले कदाचित तर का करायचं? आमदाराच्या आणि मंत्र्याच्याच घरी जाऊन बसा तुम्ही सगळ्या मेल्या म्हणा. तू काय आला आल्या चप्पल काढता का नाही? आमच्या पोराला तिकडे त्रास द्यायला लावतो आणि तू इथं राहतो, तो आसामलाच गेला पाहिजे, मध्ये राहिलाच नाही पाहिजे. तुम्ही इकडची बाजू सांभाळा, आम्ही तिकडची बाजू सांभाळतो. लढाई जिंकायचं यावेळेस. आता कस काय पोराचं वाटोळ करतात बघूच आता. हा, यांच्याकडे किती बळ आहे एकदा मराठ्याला बघायचं आता काढून द्यायला बाहेर. यांनी लय लपून ठेवलेलं, कुठं कुठं काय काय ठेवलेलं आहे ना यांना, यांची शक्ती मराठेच आता बाहेर काढणार. दाखवाच म्हणा तुम्ही आता. नसता सरकारनं गुपचूप शांततेत आमच्या सोबत राहायचं आजच्या सारखं. मला एक प्रामाणिकपणानं सांगा, आज बीड जिल्ह्यात किमान 12-13 लाखापेक्षा जास्त लोक आले असतील, एका तरी पोलिसाला त्रास झाला का? मग तुम्ही मराठ्याला डाकच का लावता? पोलिस निवांत बसून होते, मी बघितलं. काही येड्या बाबळे खाली होते, काही लिंबा खाली होते, निवांत बसून होते.